जालना लोकसभेसाठी उद्या 13 मे रोजी मतदान होणार आहे आणि त्याकरिता निवडणूक विभाग सज्ज झाला असून आज दुपारपासूनच मतदान यंत्र विविध मतदान केंद्रांसाठी रवाना करण्यात आले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 जालना लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक विभागाने संपूर्ण तयारी केली असून मतदान यंत्र विविध मतदान केंद्रांसाठी आज दुपारी रवाना करण्यात आले आहेत. जालना शहरातील ITI college येथील स्ट्रॉंग रूम मधून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमंत हारकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मतदान केंद्रांवरती विविध वाहनांच्या माध्यमातून मतदान यंत्र पाठवण्यात आले आहेत. जालना लोकसभा मतदारसंघातील सुमारे 2061 मतदान केंद्रांवर उद्या 19 लाख मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील.
जाते. किती बूथ आहेत आणि किती वाहनं वगैरे आहेत यामध्ये? ST महामंडळाचे वाहनं सुद्धा आहेत, किती आहेत सर आणि पोलीस बंदोबस्त किती आहे?
आपल्याकडं 18 लोकसभा जालना मतदारसंघामध्ये 101 जालना विधानसभा मतदानांतर्गत आज 12 तारखेला आपण साहित्याचं वाटप पूर्ण करत आलेलो आहोत. जालना 101 विधानसभा मतदारसंघांतर्गत 329 मतदान केंद्र आहेत. आपल्याकडं वाहनांची संख्या जी आहे ती जवळपास 70 हे क्रुझर प्रकारातली वाहनं आहेत, 30 ह्या महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या बसेस आहेत आणि 40 मिनी बसेस आहेत. क्षेत्रीय अधिकारी आपल्याकडं 35 आहेत. क्षेत्रीय अधिकाऱ्यांची वाहनं वेगळे आहेत. पोलीस बंदोबस्त जवळपास 600 पोलीस कर्मचारी आणि साधारणतः 100 अधिकारी असा बंदोबस्त जालना विधानसभा मतदारसंघासाठी सध्या परिस्थितीत आहे. एकूण मतदारसंख्या जी आहे ती जवळपास 3,30,000 ही जालना विधानसभा मतदारसंघाची जी आपली मतदारसंख्या आहे ती आहे.
सध्या कशा पद्धतीने आता वाटप वगैरे चालू आहे आणि काय?
वाटप हे सकाळी साधारणतः 8 वाजेपासून आमचे सर्व कर्मचारी वाटपाला सुरुवात केलेली आहे. आता आपण पाहत आहे की वाटप जवळपास पूर्ण झालेलं आहे, 95% जास्त वाटप झालेलं आहे. लवकरच मतदान पथकही त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावर रवाना होणार आहेत. मतदान वाटप करत असताना योग्य ती सगळी खबरदारी घेण्यात आलेली आहे. कोणत्याही मतदान पथकाला त्यांचं साहित्य कुठल्याही पद्धतीनं कमी पडणार नाही याची देखील आम्ही काळजी घेतलेली आहे. सर्व मतदान पथकही व्यवस्थित ट्रेनिंग देऊन देखील झालेली आहेत. रिझर्व्ह कर्मचारी देखील आम्हाला चांगल्या प्रमाणात आहेत. त्याच्यामुळं आमची मतदान प्रक्रिया अत्यंत सुरळीत पार पडेल अशी आम्हाला आशा आहे.
सध्या उन्हाचा पारा पण आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. कशा पद्धतीने आपण जनतेला वगैरे आवाहन करणार मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी?
उन्हाची सध्या आपल्याला सगळ्यांना माहिती की उन्हाचं जे म्हणजे टेम्परेचर जे सध्या परिस्थितीत आहे 42 ते 43 डिग्री टेम्परेचरमध्ये आपण सध्या वावरतो आहोत. मतदान पथकं देखील त्या परिस्थितीत काम करणार आहेत. बऱ्याच मतदान केंद्रावर स्लॅबचे मतदान केंद्र उपलब्ध नाही आहे. बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी पत्र्याच्या रूममध्ये सुद्धा, टीनच्या रूममध्ये सुद्धा मतदान केंद्र आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना योग्य ती फॅनची व्यवस्था असेल, कूलरची व्यवस्था असेल, अशी देखील व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पुरेशा पाण्याची व्यवस्था ही सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. मतदार जे उन्हामध्ये रांगा लावत असतात त्यांच्यासाठी आवश्यक आवश्यक त्या ठिकाणी टेंट किंवा मंडपाची सुद्धा सुविधा केलेली आहे. आणि जवळपास 70 ते 80 ठिकाणी आम्ही मतदारांच्या रांगा लागू नयेत यासाठी त्यांना एक वेटिंग रूमची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मतदानाचा हक्क बजावावा, त्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची पूर्णतः काळजी आम्ही घेतलेली आहे.